प्रसिद्ध साहित्यिक काष्ठशिल्पकार निर्मित जावीर काष्ठशिल्प चित्रसंग्रहालय आणि आटपाडी तालुका साहित्य मंच आयोजित अठरावे जागतिक संग्रहालय दिनाच्या निमित्तानं कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी रमेश जावीर यांनी संग्रहालयातील कलावस्तूंची माहिती दिली. संग्रहालय उभारण्यापाठीमागचा उद्देशही स्पष्ट केला. कवी संमेलनाची सुरुवात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. कवी संमेलनाचे अध्यक्ष माणदेशी साहित्यिक कवी शिवाजीराव बंडगर होते. कवी संमेलनाच्या अध्यक्षा शिवाजी बंडगर यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर संग्रहालय निर्मितीकार रमेश जावीर यांचाही आटपाडी तालुका साहित्य मंचच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. रमेश जावीर यांनी घाटमाता न्यूजचे पत्रकार डॉक्टर हबीब मुलानी यांचाही शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. याप्रसंगी कथाकार साहेबराव चौरे यांनी साहित्य निर्मितीबाबत भाष्य केलं. कवी संमेलनात रमेश जावीर, सुरेखा कांबळे, मेघाताई पाटील, स्मिता साळुंखे, निशांत जावीर, प्राध्यापक श्रीकृष्ण पडळकर, सुधीर इनामदार, डॉक्टर रामदास नाईक नवरे, श्रीराम अनुसे, एन डी कांबळे, दयानंद ऐवळे, शिवाजी बंडगर इत्यादींच्या कविता सादर झाल्या. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून सहाय्यक शिक्षण संचालक विभागातील राजेंद्र जावीर, भीमाशंकर स्वामी, चित्रकार सुधी सुधीर जावीर, पत्रकार अंकुश मुढे, पत्रकार किशोर पुजारी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सदाशिव जावीर कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. किशोर पुजारी सर म्हणाले की रमेश जावीर सर यांनी कलावस्तूंचं संग्रहालय उभारून तीर्थक्षेत्र खरसुंडी या गावच्या वैभवात भर टाकली आहे. आटपाडी तालुक्याने साहित्य क्षेत्रात गदी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर, ना स इनामदार सारखे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष निर्माण झाले. सध्या नव्या काळातील तरुण युवकांनी आपलं लेखन अधिक दमदार करून वारसा जपावा असे भावपूर्ण उद्गार काढले. प्राचार्य डॉक्टर नाईक नवरे म्हणाले, आटपाडी तालुक्यात साहित्यिकांचा वणवा नाही. सदर साहित्यिकांच्या साहित्यावर समीक्षणात्मक लेखन आणि चर्चासत्र घडून यावीत असे विचार मांडले. तर प्राध्यापक कथाकार साहेबराव चौरे म्हणाले, अलीकडे तरुण युवकांचं वाचन कमी झालंय, साहित्य निर्मिती थंडावली आहे. या क्षेत्राकडे तरुण युवकांनी पुढे येणं गरजेचं आहे, ही भावना व्यक्त केली. शेवटी रमेश जावीर सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. चहा पान घेऊन खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम पार पडला.